हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथं घड्याळीत वाजले 10:30, 10:30 वाजले आणि आमची इथं कोजागिरी पौर्णिमाचा खूप मोठा कार्यक्रम असतो बरं का देवीचा. तर देवीच्या कार्यक्रमाला जेवण बनवलं होतं. डाळ, बट्टी, शिरा, मटकी, भात, एवढे 4-5 आयटम बनवले होते. मग काय, जेवून बिवून आले. उपास तर होताच दिवसभर. जेवून बिवून आले आणि म्हटलं चला आता दूध गरम करायला ठेवा. तर दूध मी गरम करायला ठेवलं होतं बरं का, पण मग 3 वेळा जाऊन बघत होते उतू जातं काय, उतू जातं काय म्हणून. मग आणि दूध बी कशावर ठेवलं माहिती आहे का? सगळे म्हणत होते बाहेर दूध ठेवायचं, बाहेर दूध ठेवायचं. म्हणलं आता बाहेर तरी कसं ठेवायचं बाई. मग काय केलं, चूल होती कोमलच्या लग्नाची, मग ते चूल पेटवली. मग सरपण पण होतं बरं का आणून ठेवलेलं. मग ती चूल पेटवली, चांगलं मस्त त्याचं असं लाल लाल आहार होऊन दिला बरं का. आणि मस्त त्याच्यावर दूध ठेवले. हा हा हा, बघा किती छान मस्त सगळे असे काजू बदाम असं मस्त वरती आलेत. आणि इतकं आटलं ते दूध, तुम्हाला काय सांगू, 1 लिटर दूध अक्षरशः अर्धा लिटर झाले. म्हणजे उतू गेलं नाही, काय नाही, काय नाही. त्या आहारावर इतकं मस्त आणि इतकं लाल लाल इतकं घट्ट दूध हे झालं ना की वाव, मस्त. मग मी काय 3 वेळा येऊ येऊ बघत होते उतू जातं, पण उतू काही गेलं नाही. मस्त दूध तापलं आणि मग काय, कोमलचे पप्पा झोपले होते. ते झोपले तर होते, पण लक्ष तर माझ्याकडेच होतं. मी काय करते काय करते, बाहेर का चकरा मारते, बाहेर का चकरा मारते, कारण त्यांना माहीतच नव्हतं मी दूध ठेवलंय. तर आणि मग दूध बीध ठेवलंय आणि आतमध्ये मी हे बघा असं एकदम साध्या पद्धतीने पूजा केली आहे लक्ष्मीची, एकदम साध्या पद्धतीने. आपल्याकडं काय फुलं अवेलेबल नव्हते, पानं अवेलेबल नव्हते, काहीही अवेलेबल नव्हतं. एकदम साध्या पद्धतीने पूजा केली. सगळे एकदम मस्त फुलं वगैरे ठेवून करतात, आपण एकदम साध्या पद्धतीने केली. म्हटलं जाऊ द्या, गरीब माणसाची पूजा. तर मग इथं पूजा बिजा मांडली आणि दूध नाही ठेवलं बरं का अजून. म्हणलं तापू दे चांगलं, चांगलं तापलं का मग इकडं वाट्या तर मी धुवून ठेवल्या इथं मस्त काचेच्या. त्या वाट्यामध्ये मस्त आता दूध ठेवणार आहे देवांना. हे बघा ह्या वाट्या, थोड्या वेळानं आता दूध ठेवते त्यामध्ये. आणि इतकी मस्त घराची साफसफाई केली, तुम्हाला काय सांगू. पौर्णिमेचे सगळे म्हणत होते पौर्णिमाला घर स्वच्छ करायचं, स्वच्छ करायचं. इतकं छान साफ केलं की बस. आता हिंडून फिरून झालंय, चकरा मारून झाल्या, 3 वेळा दुधाकडे जाय घरात ये, दुधाकडे जाय घरात ये. आता म्हटलं थोडं बसावं, पाय बी लय दुखायला लागले माझे. 10-12 चकरा तर झाल्या, कारण ते पेटवायला, त्याचं ते इस्तू बनायला खूप वेळ लागला, इतके पाय दुखत होते माझे. म्हटलं जरा थोडं बसूनच घ्या आता. मग बसले. कोमलच्या पप्पाचं लक्ष होतं बरं का, झोपले असं नाटक केलं पण बारीक लक्ष होतं माझ्याकडं.
म्हटलं चला आता रेस्ट बी करावा जरशीक आणि TV पण बघावं. TV बघता बघता बाहेरचा इतका आवाज येत होता ते कार्यक्रमाचा. म्हटलं चला अजून एकदा, आता बसले तरी मन लागाना बरं का. म्हटलं चला अजून एकदा बघून यावं बाहेर. तर बघा अक्षरशः चंद्र आपल्या पातेल्यात दिसतोय. तुम्ही बघा, हे बघा, अर्धा अर्धा चंद्र पातेल्यामध्ये दिसत आहे आपल्या. तुम्हीच सांगा आता किती छान दूध हे झालं. हे अर्धा चंद्र पातेल्यात दिसत आहे. इतका आनंद झाला मला, तुम्हाला काय सांगू. लगेच थोड्या वेळाने घेतलं का मग मी दूध प्यायला. दूध ते फोटो नाही टाकला बरं का तुम्हाला दूध प्यायला घेतलेलं, तर मी टाकते फोटो तोपर्यंत.